गणेशाय नमः समर्पयामि। गजानन महाराज की जय। तुमचं साक्षगंध होत असताना गणपतीला जर आपण पहिली पूजा केली तर तुमच्या लग्न कार्यात, विवाह समारंभात कोणतीच अडचण येत नसती. म्हणून गणपतीला आपण यांच्या हस्ते अभिषेक केला. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे गायत्री नक्षत्र आहे. तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायला. पावनादि पंकजं व्यालयज्ञ सूत्र बिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्र पुण्यवर्धनं शोकमोह दैन लोभ कोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरवाष्टकं शिवं शिवं शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री मधुसूदनाय नमः. श्री विक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. श्रीधराय नमः. साक्षगंध देवताभ्याय नमः. सगळ्यांनी नमस्कार करायचा. झालं. या ठिकाणी आता दही सुद्धा आहे. या ठिकाणी महादेवाला दुग्ध अर्पण करायचे. याच्यामध्ये कुलस्वामिनी आहे त्यांची तुळजाभवानी. नंतर जोडीनं तुम्हाला ते करायचं. पहिलं आता महादेवाला अर्पण करायचं.